नमस्कार, आपण पाहताय रोखठोक सातारा. आज रोखठोक सातारामध्ये विषय आहे अ, सातारा जिल्ह्यामध्ये अम, आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका संदर्भातचं महायुतीची आत्ताची अपडेट्स काय आहेत, महायुती आणि महाविकास आघाडीसुद्धा. त्याच्यापूर्वी तुम्हाला मी सांगणार आहे, अ, सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आणि शिवसेनेचे नेते शंभूराज देसाई यांनी काल अ, कराडमध्ये पत्रकारांसाठी एक चहापानाचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि या चहापानाच्या कार्यक्रमामध्ये आम्ही जवळजवळ शंभूराज देसाई यांना सतरा ते अठरा प्रश्न विचारले. त्या अठरा प्रश्नापैकी जवळजवळ पंधरा प्रश्न हे महायुतीच्या आगामी निवडणुकीसंदर्भात होते. या ही पत्रकार परिषद नव्हती, म्हणजेच काय, आम्हाला रेकॉर्डिंग करायला आम्हाला परमिशन नव्हती. त्यावेळी चहापानाचा कार्यक्रम असल्यामुळं अनऑफिशियली चर्चा. मात्र या चर्चेचं अनेक आज दैनिकांनी सुद्धा आज बातम्या बऱ्याचशा केलेल्या आहेत त्या संदर्भात. म्हणून आज मी हे विश्लेषण करतो आहे की शंभूराज देसाई पालकमंत्री यांच्या मनात आत्ता आगामी अ, ज्या निवडणूक आहे सातारा जिल्ह्यातील मी म्हणतोय, कारण ते शंभूराज देसाई यांची भूमिका मुंबईत वेगळी असते, सातारा जिल्ह्यात वेगळी, पाटणमध्ये वेगळी, अशी अ, साधारणतः त्यांची भूमिका असणं साहजिक आहे. मात्र शंभूराज देसाई यांच्या मनात काय चाललं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. एक पत्रकार म्हणून जे आम्हाला जाणवतं ते अ, त्यांना आम्ही इतके प्रश्न विचारले की अ, साहेब, सातारा जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका ज्या निवडणूक आहेत, महायुती होणार का? तर शंभूराज देसाई साहेबांचं ठामपणे म्हणणं आहे की इथं महायुती होणार, सातारा जिल्ह्यामध्ये महायुती येणार. हे त्यांचं प्रोटोकॉल म्हणून उत्तर बरोबर आहे. पण दुसरा प्रश्न आम्ही विचारला की पाटणमध्ये आणि कराड दक्षिणमध्ये जी अडचण आहे ती कशी तुम्ही सॉल्व्ह करणार? आता पाटणमध्ये सबकुछ महायुती आहे, म्हणजेच शंभूराज देसाई शिवसेनेचे नेते, इकडं सत्यजित पाटणकर अं, भाजपचे नेते आणि अं, हिंदुराव पाटील सुद्धा भाजपचेच. म्हणजे सगळा गट जो आहे तो सगळा आता जवळजवळ अं, नव्वद टक्के, ऐंशी नव्वद टक्के आता हा अं, महायुती आहे. अशा परिस्थितीमध्ये युती कशी होणार? अं, तर या प्रश्नावर अं, शंभूराज देसाई यांनी प्र पद्धतशीरपणे बगल दिली की अं, आमचं ट्युनिंग खूप छान चांगलं आहे. आमचं म्हणजे अं, महायुतीच्या नेत्यांचं, म्हणजे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार. अं, आणि ही महायुतीमध्येच महायुतीची एकत्रच निवडणूक होईल. मात्र आत्ताच्या परिस्थितीमध्ये महायुतीची एकत्र येणं हे सातारा जिल्ह्यामध्ये तर शक्य नाही. कराड दक्षिणमध्ये तीच परिस्थिती आहे. आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले हे भाजपचे आणि ॲडव्होकेट उदयसिंह पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसचे, हे महायुतीमध्ये एकत्र नाहीत येऊ शकत. म्हणजे एकत्र वाटाघाटीमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये एकत्र नाहीत येऊ शकत. महायुतीचे जरी एक एकमेकाचे जरी मित्रपक्षात असले तरी ते नाही शक्य नाही ते. म्हणजेच काय, एकंदरीत सातारा जिल्ह्यामध्ये शंभूराज देसाई यांची भूमिका कालच्या चहापानाच्या कार्यक्रमात ही संदिग्ध दिसली. प्रत्येक प्रश्नाला वेगळी बगल, वेगळा अँगल देण्याचं काम हे अ, पालकमंत्र्यांनी केलं. मात्र करणं स्वाभाविक आहे खरं तर. अशा परिस्थितीमध्ये आजची अपडेट काय मी तुम्हाला सांगतो. कालच्या पत्रकार परिषदेच्या पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या बॉडी लँग्वेजवरून प्रत्येक पक्ष हे आपापली ताकद आजमावण्याचा प्रयत्न सातारा जिल्ह्यामध्ये करीत आहेत. मात्र प्रत्येक नेत्याचे दाखवायचे दात वेगळे आणि म्हणजे ओटात एक आणि पोटात एक अशी राजकीय परिस्थिती आहे. यामुळं त्यांनी स्पष्ट कार्यकर्त्यांना सुद्धा आदेश दिलेले आहेत, स्वबळाची तयारी तयारी सुरू ठेवा. कदाचित नगरपालिका स्तरा स्तरावर एकमेकाच्या आघाड्या, एकमेकाच्या युत्या होतील, मात्र आगामी जिल्हा परिषद निवडणुका आणि पंचायत समिती निवडणुका या सर्वच पक्ष म्हणजेच महायुतीसुद्धा आणि महाविकास आघाडीसुद्धा, मी महायुतीमध्ये सुद्धा सा ठामपणे सांगतो, पण पण महाविकास आघाडीमध्ये कदाचित एक वाक्यता दिसू शकेल. कारण शरद पवारांचं राष्ट्रवादी आणि काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसेचा निर्णय काय होतो त्याच्यावर ह्या कदाचित एकत्र निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. मात्र महायुतीमध्ये एकत्र निवडणुका या होणे शक्य नाही, ही आजची अपडेट्स एकंदरीत पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या बॉडी लँग्वेजवरून वाटते. म्हणजेच काय, आणि जरी कोणी कुठला किती नेता म्हणत असला आणि कितीही महायुतीचं गुणगान गात असला तरी एकमेकाचे पाय बांधण्याचे काम प्रत्येकजण पक्ष या ठिकाणी करतोय. शंभूराज देसाईंना आम्ही दुसरे एक दोन तीन प्रश्न विचारले. तुमचा इंटरेस्ट कराड पाटणबरोबर कराड दक्षिण आणि कराड उत्तरमध्ये वाढत चालला आहे आणि आगामी लोकसभेसाठीची ही तयारी आहे का? तर नेहमीप्रमाणे शंभूराज देसाईंनी यांनी स्मित हास्य करून तो प्रश्न टाळण्याचा प्रयत्न केला. गहू त्यावेळी पोळ्या म्हणजेच काय, आत्ताची परिस्थिती काय आहे, नंतर ज्यावेळी ठरेल त्यावेळी बघू. मात्र एकंदरीतच काय तर आगामी ह्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नेत्यांनी, सर्वच पक्षाच्या नेत्यांनी अत्यंत सावध पवित्रा घेण्याचं काम सुरू केलेलं आहे. त्याची कारणं कोणते तुम्हाला मी सांगतो. प्रत्येकाला जिल्हा परिषद ताब्यात ठेवण्यासाठीची व्यूहरचना करायची आहे. प्रत्येकाला आपापल्या पंचायत समिती सेफ करण्याची यंत्रणा लावायची आहे. प्रत्येकाला आपापल्या नगरपालिका सेफ करण्याची, आपल्या आपल्या हातात ठेवण्याची ही रणनीती आहे. त्याचबरोबर दोन हजार एकोणतीस साली बदलणाऱ्या विधानसभेची व्यूहरचनासुद्धा प्रत्येक नेत्याच्या डोक्यामध्ये ही आहे की एक दोन हजार एकोणतीसला मतदारसंघाची पुनर्रचना होणार आहे, नवीन भाग येणार आहे, जुना भाग जाणार आहे. यामुळं प्रत्येकजण सावध पवित्रा घेतोय. याचबरोबर दोन हजार एकोणतीस विधानसभेबरोबर दोन हजार एकोणतीसची लोकसभेची सुद्धा पुनर्रचना होणार आहे. म्हणजेच कराड लोकसभा मतदारसंघ हा पुन्हा एकदा नव्यानं स्थापन होणार आहे. यामध्ये कोण कोणते कोणते मतदारसंघ येतील, कोण उमेदवार असेल याकडे सुद्धा सर्वांच्या नजरा आहेत. या दृष्टीनं प्रत्येक पक्षाने आपापली पावलं अत्यंत नियोजनबद्ध टाकायला चालू केलेली आहेत. भाजपने तर अगोदरच चालू केलेली होती, आता शिवसेना शिंदे गटाने सुद्धा पवित्रा घेत प्रत्येक तालुक्यामध्ये स्वतःचं केडर उभं करण्याचं काम सुरू केलेलं आहे. ज्या ज्या तालुक्यामध्ये शिवसेना वीक होती या ठिकाणी स्वतः पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी विशेष लक्ष केंद्रित केल्याचं कालच स्पष्ट केलेलं आहे. कालच्या या चहापानाच्या कार्य पत्रकारांच्या चहापानाच्या कार्यक्रमात शंभूराज देसाई यांनी आगामी निवडणुकीच्या संदर्भात सर्व ज्या रणनीती आहेत त्या बऱ्यापैकी न बोलताच त्यांच्या सांगून गेल्या की पुढच्या दृष्टीनं शिंदे गट सातारा जिल्ह्यामध्ये अत्यंत आग्रही आणि नेटानं राजकारण करेल. याचबरोबर भाजपला पर्यायी पक्ष म्हणून या ठिकाणी प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये plan A, plan B, plan C हा तयार करण्याचं काम पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी हळूहळू सुरू केलेलं आहे. आता जर बघितलं तुम्ही तर पाटणमध्ये स्वतः शंभूराज देसाई ते तर स्वतःच नेतृत्व करतात. कराड दक्षिणसारख्या ठिकाणी राजेंद्र सिंह यादव आहेत, त्यांची संपूर्ण फळी आहे, ती सगळे ॲक्टिव्ह केलेली आहे. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात हिंदकेसरी संतोष वेताळ, याचबरोबर ती जुनी जी टीम आहे शिवसेनेची, ही सगळी टीम ॲक्टिव्ह करून एकत्र साधारणतः जुळणी सुरू आहे. सातारा मतदारसंघामध्ये चंद्रकांत जाधव हे जिल्हा प्रमुखाच्या दृष्टीनं किंवा रणजितसिंह भोसले यांची यांची फळी हे स्वतः ते हँडल करतायत. खटाव मान असेल किंवा फलटण असेल, महाबळेश्वर वाई महाबळेश्वरमध्ये सुद्धा शंभूराज देसाई यांनी स्वतः लक्ष घालून हे सगळ्या गोष्टी करण्याचं काम सुरू आहे. म्हणजेच काय तर प्रत्येक पक्षानं आपापली तयारी जोमानं सुरू केलेली आहे. एक नेत्यांच्या ओठात जरी महायुतीचे गुणगान असले तरी पोटात मात्र एकमेकाच्या पक्षवाढीसंदर्भातच्या हालचाली आणि स्वतःच्या पक्षाचे कसे जास्तीत जास्त सदस्य निवडून येतील जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेला या संदर्भातच्या रणनीती सुरू आहेत. म्हणजेच काय, काल झालेल्या या पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या कराड येथील पत्रकारांसाठी घेतलेल्या चहापानाच्या कार्यक्रमात बरंच काय न बोलता बरंच काही शंभूराज देसाई आगामी इलेक्शनची रण रणनीती काय असेल हे सांगून गेले. म्हणजेच काय तर प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याने सुद्धा जोमानं कामाला लागावं, कारण महायुती म्हणायला महायुती आहे मात्र प्रत्यक्षात वेगळ्या पद्धतीची रणनीती सुरू आहे. कदाचित इलेक्शननंतर ह्या महायुती एकत्र येतील, पण मात्र निवडणुका मात्र वेगळ्या वेगळ्याच लढल्या जातील. एकंदरीत ही आजची अपडेट्स मी तुम्हाला देतोय. पाहत राहा Maharashtra live.